ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग क्रमांक आठ मधून वेदांतिका उल्हास पाटील यांनी भरला उमेदवारी अर्ज. शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी एक वेळ संधी द्या. शिरोळ नगर परिषद दोन हजार पंचवीस सालाकरिता राजर्षी शाहू आघाडीकडून आज उमेदवारी अर्ज दाखल केला. शिरोळ नगर परिषदेकरिता प्रभाग आठ मधून जनरल महिला गटातून वेदांतिका उल्हास पाटील यांनी अर्ज दाखल केलाय.
शिरोळ नगर परिषदेकरता पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षाच्या कालावधीत शिरोळ शहराचा कायापालट झाला आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी एक वेळ आम्हाला संधी द्या असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी दीपक जगदाळे, सुहास माने, संजय काळे, दिनेश जगदाळे, अभिजित चुडमुंगे, अर्जुन काळे, सागर काळे, सुशांत माने आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
आज वॉर्ड नंबर आठमधून सौ वेदांतिका उल्हास पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज शिरोळ तहसील ऑफिसमध्ये भरलेला आहे. शिरोळ शिरोळ नगरपालिकेच्या गेल्या पंचवार्षिक काळामध्ये नामदार हसनसो मुश्रीफ साहेब, नामदार माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते अमरसिंह माने पाटील भैया यांनी जो शिरोळचा कायापालट केला, विकासात्मक काम केलं, ती शिदोरी घेऊन या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी उतरत आहोत. गेली पाच वर्षे भैयांनी जी विकास कामं केली आणि जे आमचा आज आज आम्ही फॉर्म भरत असताना आठ वॉर्डमध्ये जी विकास कामं राहिलेली आहेत त्या राहिलेल्या विकास कामासाठी आम्हाला एक संधी द्यावी ही वॉर्ड नंबर आठमधील नागरिक बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करतो.